सातारा तालुका पोलीसांची मोठी कारवाई, पिस्टल बाळगणाऱ्या राज, ओमकार आणि गणेशला केले जेरबंद. 17 नोव्हेंबर रोजी माननीय पोलीस निरीक्षक निलेश तांबे यांनी अशा इसमांचा शोध घेण्याची मोहीम राबवली होती. त्यातच त्यांना त्यांच्या खास गोपनीय बातमीदारांमार्फत माहिती मिळाली की अमर हॉटेल, वाढेफाटा, सातारा येथे एक इसम मोटरसायकलवर असून त्याच्याकडे पिस्टलसारखे अग्निशस्त्र आहे. त्यास ताब्यात घेऊन त्याच्यावर कारवाई करण्याबाबत आदेश दिल्याने व मिळालेल्या गोपनीय बातमीच्या अनुषंगाने अमर हॉटेल, वाढेफाटा, सातारा जाणाऱ्या रोडवर गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार हे पेट्रोलिंग करत असताना मिळालेल्या बातमीच्या वर्णनाचा एक इसम त्याच्याकडील मोटरसायकलवर संशयितरित्या बसला दिसला. त्याच्याजवळ जाऊन त्यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्या कब्जात एक देशी बनावटीचे पिस्टल मिळून आले. त्याबाबत त्याच्याकडे कोणताही अधिकृत परवाना नसल्याची बाब समोर आली. या आरोपीकडे अधिक चौकशी करता त्याने सदरचे पिस्टल हे दुसऱ्या एका इसमाकडून आणलं असल्याचं सांगितलं. त्यामुळे नमूद दुसऱ्या संशयित इसमाचा ठावठिकाणा प्राप्त करून त्यास देखील ताब्यात घेण्यात आले. सदर दोन्ही आरोपींकडे अधिक चौकशी करून त्यांच्याकडे असलेले पिस्टल याबाबत कोणताच परवाना नसल्याचं दिसून आल्याने दोन्ही इसमांना चौकशी कामी ताब्यात घेऊन पोलीस ठाण्यास आणून त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला. दरम्यान गुन्ह्याचा तपास करत असताना सदर अग्निशस्त्र हे कोठून आणले याबाबत विचारपूस करत असताना आणखी एका इसमाचं नाव समोर आलं. त्यामुळे सदर निष्पन्न इसमाचा देखील कौशल्यपूर्वक शोध घेऊन त्यास ताब्यात घेऊन त्याची अंगझडती घेतली असता त्याच्याकडे आणखी एक पिस्टल मिळून आले. अशा प्रकारे सातारा तालुका पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण शाखेतील पोलीस अधिकारी व अंमलदार यांनी स्थानिक स्वराज्य संस्था निवडणूक आचारसंहिता कालावधी दरम्यान 60,000 रुपये किमतीची दोन अग्निशस्त्रे व आरोपींकडील 60,000 रुपये किमतीची मोटरसायकल असा एकूण 1,20,000 रुपयांचा मुद्देमाल हस्तगत केला असून संशयित आरोपी राजधनाजी घाडगे आणि ओमकार सोमनाथ साखरे, गणेश विष्णुदास धनावडे यांना अटक केली आहे. सातारा येथून सहसंपादक रणजित मस्के यांची रिपोर्ट.